देवींची सांगतो गाथा, अहिल्या देवींची सांगतो गाथा, ऐकावी सर्वथा. शौर्य पराक्रम बळबुद्धीची जाणून घ्यावी कथा. राजमाते चरणी माझा झुकवितो माथा, राजमाते चरणी माझा झुकवितो माथा. सिनकाटी चौंडी गावा, माणकोजी शिंदे पित्याच नावा. आली मुलगी ही जन्माला, हत्तीवरून साखर वाटावा. लहान बाळ ही होती अहिल्या, घोडा अडविला जाता जाता. शौर्य पराक्रम बळबुद्धीची जाणून घ्यावी कथा. राजमाते चरणी माझा झुकवितो माथा, राजमाते चरणी माझा झुकवितो माथा. अहिल्या आणि खंडेरावा दोघांची बांधली लग्न गाठ, तलवारीच्या जोरावरती स्वराज्य केले बळकट. सती जाऊ नको बाळ अहिल्या, तुला सांगे मल्हार पिता. शौर्य पराक्रम बळबुद्धीची तुम्ही जाणून घ्यावी कथा. राजमाते चरणी माझा झुकवितो माथा, राजमाते चरणी माझा झुकवितो माथा. सुंबरानय मांडल उभा राहिल्या जाग्याला, आया मारली कोणाला गौरी गजाननाला.
कान्या बिरुया देवाला, संत बाळूया मामाला, माझ्या मायाक्का देवीला, वाशी अवघड खानाला. राजमाता अहिल्या देवी देवी यांच्या दिव्य चरणाला त्रिशताब्दीच्या निमित्तानं आलो वव्या गायाला, हातकणंगले गावाला, सत्य हालय माताला, धनगरी या गाठ्या. जातो माझ्या वाटेला, जातो माझ्या वाटेला. तेजस्विनी अहिल्या बाई बाबा होळकर, विजयाव जागीरदार, विजयाव जागीरदार, राघोबाया दादाची फजिती या भाग. राजमाता अहिल्या होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवाच्या निमित्तानं आज आपल्या हातकणंगले गावामध्ये माननीय अण्णासाहेब डांगे यांच्या दिव्य सानिध्यामध्ये मातेचा त्रिशताब्दी जयंती महोत्सव मोठ्या भारतभर अगदी वाखाणण्यासारखा सुरू आहे, अजून पण सुरू आहे. या कॉलेजच्या वतीनं आपल्या असणारे समाजाचे ज्येष्ठ नेतृत्व ज्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं असे आमचे असणारे आप्पा, आप्पांच्या असणाऱ्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी त्रिशताब्दी महोत्सव आणि त्या असणाऱ्या स्पर्धेच्या भागाला सुरुवात वविला.
फार पूर्वीच्या काळाला घडलेली सत्यकथा ऐका सांगतो सर्व्याला ना थोराला.
आहा,
चित्त ध्यान देवा ऐकून घ्यावे तर जाग्याला.
तेजस्विनी अहिल्याबाई होळकर लेखिका विजया जहागीरदार यांच्या असणाऱ्या पुस्तकातल्या या पुस्तकातल्या या रेफरन्स देऊन या ठिकाणी आम्ही उभी करण्याचं काम सुरू करत आहोत. तर आप्पा राघोबा दादाची फजिती या टॉपिकला बाबा त्या तर वेळेला
राघोबा दादाची फजिती बरं का माझ्या या पुण्यश्लोक आयल्या देवीने कशी काय केली देवा या तर जाग्याला.
आणि
फार पूर्वीच्या काला एवढ्याच बरे का वेळेला.
जगायाच्या पाठीलाव चांगल्या माणसाला, चांगल्या माणसाला बाबा चांगल्या माणसाला, चांगल्या माणसाला बाबा अहिल्या देवी.
शाबास.
आणि गंगोबा तात्या व चंद्रचूड नावाचा कारभारी व होळकर शाही. पत्र लागला लेवायाला राघोबा दादा या पेशव्याला, होळकर शाहीवर या होळकर शाहीवर अतिक्रमण चालून त्या येवा. चांगल्या माणसाचं लोकाला बघवत नाही, त्याप्रमाणे गंगोबा तात्या चंद्रचूड नावाचा होळकर शाहीचा कारभारी होता. आज त्या लागला होता पत्र लिवायला कुणाला पमा?
राघोबा दादाला पत्र लागलाय लिवायला बरं का, होळकर शाही आता बरं का संपुष्टात आल्या बरं का यात्रा जाग्याला.
आता बाबा दुःखामध्ये होळकर शाही बुडवल्या. होळकर शाहीला तारण्यासाठी कोण सुद्धा नाही. तुम्ही मोठी फौज पाठा घ्या आणि तुम्ही अतिक्रमण करा किंवा या होळकर शाहीवरती महेश्वराला चालून या, असं गंगोबा तात्या चंद्रचूडानं त्यांना पत्र लिहिलं. पण बघा राजमाता अहिल्यादेवी होळकर या कारभाऱ्याला भाव मानायची आणि घरचा जर वासा फिरला तसं घर फिरतं या. त्याप्रमाणे बाबा गंगोबा तात्याने बाबा पत्र लिहिलं त्या राघोबा दादाला. पत्र कळता सत्वरी रंगोबा मात्र असणारा गंगोबा तात्या चंद्रचूडाने त्या वेळेला
मनातल्या मनात लागलाय खराब गदायला, कपट बुद्धी लागलाय बाबा रे करायला. हे अंतर्ज्ञानानं ओळखलं स्वतः यात्रा आयल्या देवी मात्र यात्रा जाग्याला.
आणि
काय गा करणी नवाल केली त्या तर वेळेला.
राजमाता देवीनं आईल्या त्या मातेनं
बोल.
अंतर्गत जाणून स्वामीनिष्ठ मंडळी, स्वामीनिष्ठ मंडळी तुमच्या या राजाला, तुमच्या या राजाला मला लागला लेखनीस बोलावून उदयपुराला या या उदयपुराला आपल्या दासी या पुत्राला, आपल्या दासी या पुत्राला शंकर आज्ञेवरून, शंकर आज्ञेवरून त्या उदयपुराला जेवाला असला तर हात धुयाला येवावं. महेश्वर नगरीला, महेश्वर नगरीला पत्रायाचा नमुना, पत्रायाचा नमुना.
पत्रात त्या सरदार शिंदे गायकवाड पवार लिवाला सत्तावीस पत्रा. आई होळकरांना स्वामीनिष्ठ मंडळी करून गुप्त हेराकडून कळालं की आपल्या राज्यावरती मोठं संकट आलंय, राघोबादादा पेशवा आपल्यावरती चाल करून येतो. या आईदेव म्हणते, पहिल्यांदा तिने लेखनिकाला भरून घेतलं, सांगितलं पहिलं पत्र लिहा. आईदेवी पत्रामध्ये काय उल्लेख करायच्या, श्री शंकर आज्ञेवरून. हे राज्य म्हणजे माझ्या शिवाचं आहे, त्याचे आम्ही चाकर आहे, त्यांना आम्हाला हे राज्य चालवायला दिलं, आम्ही राज्याचं मालक म्हणताना राजमाता प्रत्येक पत्रामध्ये श्री शंकर आज्ञेवरून हा पहिल्या फॅमिली होतात. श्री शंकर आज्ञेवरून त्यांनी मात्र बाबा लिहिलं पहिलं पत्र पाठव उदयपुराला. जो त्यांचा दासीपुत्र होता, ज्यावेळी या मल्हार होळकरांचं निधन झालं त्यावेळी या दासीपुत्राच्या हातामध्ये हात दिला, त्यावेळीच पिंडाला कावळा मल्हाररावांनी काकस्पर्श केला असा उल्लेख आहे. म्हणून पहिला मात्र पत्र लिहिलं उदयपुराला असणाऱ्या त्या तुकोजी होळकरांना आपल्या तुम्हाला सरदारकीची वस्त्र द्यायची आहे ती लवकरात लवकर जेवला असला तर हा तुयाला महेश्वराला या आपल्या होळकरशाहीवरती मोठं संकट आलं या असा पत्रामध्ये त्यांनी मजकूर लिहिला.
आपल्या मायेश्वरीवर बरं का पेशव्यांचं मोठं संकट धावून येता यात्रे जाग्याला
गायकवाड मात्र बाबा पवार आणि शिंदे सरंजामांना सरदारांना पत्र लिहिली आणि तुमचा फौज पाटा घेऊन लवकरात लवकर तुम्ही निघून या असा जल्दीचा सांगावा लिहिला. श्री शंकर आज्ञेवरून अनेक आशीर्वाद मात्र मातोश्रीने दिला. सत्तावीस पत्र लिहिली ती आज ती पत्र पमा उपलब्ध म्हणून पमा पुढे काय झालं त्या तर वेळेला
आहेत बरं का. स्वतः तुम्ही पत्र हाती पडतात बरं का, सत्तावीस गावचं बरं का सरदार होळकरांचं बरं.
देवायाच्या आज्ञेला देवायाच्या आज्ञेला निघून निघून पुढे या या बाजूला पुढे या पत्रायाच्या जवळ पत्रायाच्या भागोभाग नाराला सरंजाम धोकाला पत्र आली वाटून गा पत्र आली सत्वर ये बाबा सत्वर आपल्या या सरदार व सरदार या स्वामी, तुम्हाला सरदारकीची वस्त्र द्यायची होती, पण वस्त्र कधी मिळणार? होळकर शाही टिकली तर. तुम्ही लवकरात लवकर जर जेवला असला उदयपूरला तर हात धुयाला या कुठं महेश्वर नगरी लवकरात लवकर या.
महेश्वरला बरं का
आपल्या होळकर शाहीवरती मोठं संकट आलं या. आई साहेबाचा मातोश्री अहिल्यादेवीचा जसं काय पत्र घोडेस्वारांच्या वरती घेऊन पाठवलं तसं बाबा जल्दीचा सांगावा दिल्याबरोबर निघून आले आत त्या तर जाग्याला.
सत्तावीस गावच्या बरे का सरदा मला बरे का कोड पडलं जीवाला या तर जाग्याला.
आमच्या मल्हारराव सासऱ्यांनी रक्ताचं पाट करून मात्र ही होळकरशाहीची वीट वीट रवल्या. हा सगळा संदर्भ आहे. हा संदर्भ सगळा आहे विजया जहागीरदार यांच्या पुस्तकातील असणारी अहिल्याबाई तेजस्विनी अहिल्याबाई होळकर या पुस्तकाचा हा सारांश आहे. आणि आपण आपला आता पंधरा मिनिट टायमिंग संपलं. या पहिल्या पाच मिनिटामध्ये आपणच गायन करायचं आहे ना. आणि नेमकं आप्पांनी एक समाजामध्ये जनजागृती कशी केली, आज चौंडी गाव अख्ख्या जगात गाजतंय, पण मूळचे शिल्पकार आप्पा चौंडी. कारण स्वतः मी वीस वर्षापूर्वी जाऊन चौंडी बघितले, काय नव्हतं, आणि आत्ताची चौंडी आणि तेव्हा चौंडी नेमका फरक कसा आला आणि आप्पाचा जन्म कसा आला हे आपल्या काव्याच्या रूपामध्ये. कोडली गावात गोकुळ झाला,
शाबास, बोल बोल
डांगे आप्पा हो जन्माला, डांगे आप्पा हो जन्माला, अण्णा साहेब जन्माला, अण्णा साहेब जन्माला. तीस आषाढ एकोणीसशे छत्तीस सालात
बोल
जन्म झाला या कोडली गावात.
काय देवा
सदन कुटुंब मोठ मात बर, जातीन शिनगारे होते धनगर. आप्पा निघून इस्लामपूर गावात, दत्तक आहेत आप्पा बरं का इस्लामपूरला डांगे घराण्यामध्ये. आप्पांचं मूळचं नाव कोडोली गाव आणि त्यांचं आडनाव शिनगारे. आणले त्यांना इस्लामपूर गावात. आज मितीला कितीतरी शाळा ज्ञानाची गंगा ओसंडून वाहत्या, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सुगंध आज सगळ्या महाराष्ट्रभर दरवळतोय. म्हणून कोडली गावात गोकुळ झालं, डांगे आप्पा व जन्माला आला, अण्णा साहेब जन्माला आला, आप्पा साहेब जन्माला आला, आप्पा साहेब जन्माला. गंगा वाहिली या माळावर, गोर गरीब शिकले हो फार. आज या माळावरती गंगा उतरल्या आणि कितीतरी गरिबाची मुलं या शाळेमध्ये शिकली, ती डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, वकील झाली, मोठ्या हुद्द्यावरती क्लास वन क्लास टूच्या पोस्टला गेली ती. कशामुळं? आप्पांच्या दूरदृष्टीमुळं. आपण याचा विचार केला नाही तर आपण पुढच्या भवितव्याचा विचार. आप्पांचं कायम सांगणं असतं या, एक वेळ पोटाला चिमटा द्या पण आपली पोरं शाळेला शिकवा. म्हणून जगामध्ये त्यांचं नाव सारं झालं. कोडली गावाला गोकुळ आलं, कोडली गावाला गोकुळ आलं, कोडली गावाचं गोकुळ झालं, कोडली गावाचं गोकुळ. मानाचा मुजरा करतो आप्पांच्या चरणाला, असा हिरा जन्माला आला.
होय.
जसं माणसाने मरावे परी कीर्ती रूपाने उरावे. एक बंदारू रुपये म्हणून आमच्या भागात बरं का, वाळवा तालुक्यातलं, एका साईडला आमचा आप्पा आणि एका साईडला बाबीरू, कारण दोघांच्या नावाशिवाय महाराष्ट्रात धनगर समाजाची व्याख्या होऊ शकत.
नाही का
एका बाजूला आप्पांचं नाव आणि एका बाजूला बाबीरू वाटेगावकरांचं, दोघांच्या नावाशिवाय आमच्या वाळवा तालुक्याचा इतिहास लिहिला जाऊ शकत.
नाव बरे नाही.
अशी दोन पुण्यात्मे आमच्या भागामध्ये वाळवा तालुक्यात लाभली, त्याबद्दल आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान नक्कीच.
हाय बरे का
म्हणून कोडली गावाचं गोकुळ झाला, आप्पा जन्माला तिथे बघाल, आप्पा जन्माला तिथे बघा. आता आप्पांच्या बरोबरच आप्पा मा आज जगाला नेमकं पाहिजे तरी काय हे दिलं पाहिजे, कारण भरपूर मुलं शिकून पुढे चालल्यात, जॉब भेटतो या. पण मित्रांनो, आता सगळ्याचा करंट इश्यू किंवा करंट असणारा एक मुद्दा आहे, मुलांची लग्न होऊन झाली. कितीतरी रान आहे, मनगंड बंगला आहे, घरचं सगळं ओके आहे, तरी सुद्धा लोक शेतकरी मुलांना, मेंढपाळ मुलांना मुली देण्यात का देण्यात या पमा म्हणताना एखादा शेतकरी मुलगा आपल्या काव्यातून म्हणतो तरी काय बघा, शेतकऱ्याची झाली सारी दैना दैनार, लग्नासाठी पोरी कोण देना, शेतकऱ्याची झाली कशी दैना दैनार, लग्नाला पोरी कोण. नोकरी पाहिजे छान रान दिसाया चांगला, दारामध्ये गाडी आरसीसीचा हा बंगला. माणूस पोरं बघत नाही, त्याचं मागचं सगळं बघतंय. रान पाहिजे, घर पाहिजे, प्लॉट पाहिजे, बँकेमध्ये बँक बॅलन्स पाहिजे, पण पोरगं चांगला आहे का, रोज घरात डोल देते का बघत नाही. माणूस भौतिक सुखाला बोलतो आणि भाळला. त्यामुळं सध्याची आताची पिढी अधोगतीला. आणि आईने काय केले बाळाच्या, ती सारखी वाट लावून बघत्या, लक्ष्मी माझी घरात कशी येईना अगं येईना ग, येईल का लक्ष्मी घराला पमा? अशा जर अपेक्षा असल्यावर हे कालचक्र सगळं बिघडून जाईल. आणि लक्षात ठेवा, ज्याचं झालंय तो सुटलाय आणि ज्याचं राहिलंय तो पक्का अडकलाय. किती किती रुपये द्यायचे एजंटला सांगा, लाख लाख दोन दोन लाख दिले एजंटला, तरी एजंट मानधन झाला या. ती पण पाच दिवस नांदत्या आणि सोनं घेऊन पळून जात्या. कसा मिळवायचा सांगा बरं. त्यामुळे विचित्र अवस्था आहे, द्विधा अवस्था झाल्या, पैसा ती गेला आणि पोरगी पण काय करायचं सांगा. म्हणून शेतकऱ्याची झाली कशी दैना दैनार, लग्नासाठी पोरी कोण देना, शेतकऱ्याची झाली कशी दैना दैनार, लग्नासाठी पोरी कोण देना. अन कधी जुळणार रामाच्या प्रेमाच्या गाठी, लग्नासाठी नवस बोलला प्रत्येक देवासाठी. लय देवा नवस झाला हो, तरी सुद्धा तरी सुद्धा कुठला देव पावना मला पावना, लग्नासाठी पोरी कोण देना, शेतकऱ्याची झाली सारी दैना दैनार, लग्नासाठी पोरी कोण देना.
म्हणताना स्वतः अगोदर चांगलं व्हा, निर्व्यसनी राहावा. एखादा शाहीर इथे येऊन काय सांगतोय याच्यापेक्षा तो त्याच्या पर्सनल लाईफमध्ये कसा वागतोय हे बघत चला. नाहीतर इथे येऊन सांगायचं असं करू नका तसं करू नका, गावात गेला की येऊ. कारण अधिकार सांगायचा कोणाला आहे? जो स्वतः त्या पात्रतेचा आहे. म्हणून आज मित्रांनो भरपूर करंट इश्यू आहे, ती स्त्री भ्रूण हत्या आहे, लेक वाचवा अभियान आहे किंवा दारूबंदी आहे किंवा गुटखाबंदी, असं बरेच इश्यू आहेत हे आमचे लोकशाहीर या ओवीच्या माध्यमातून मांडत असतात आणि प्रत्येकाला वाचा फोडण्याचे हे लोकशाहीर कलाकार करत म्हणताना लक्षात ठेवा, या जगात भगवंताशिवाय तुमचं आमचं जगी नाही रे कोणी देवा तुझ्या वाचोनी, काळजावर देवा तुझं नाव कोरलंय, वीरदेवा तुझं मला वेड लागले, वीरदेवा तुझं मला वेड लागले.